काय
त्याला म्हणतात खोडव्या. ते असे ना, असे खोडव्या गोळा करतात.
काय करते त्याचं?
काही अशा खोडव्या गोळा करतात आणि तुम्हाला सांगायचं, थंड वाजायला लागली की चुलीला नेऊन घालतात. त्याला खोडव्या. अहो, आम्ही बारकं होतो तर लय गोळा करायचं. आता आलंय नाटकी गॅस.
बक्की बक्की मकाला आपल्या किती कस आली ती भारी हो.
हम्म हो होय, आहो एक दोन आले, वीस पंचवीस आले तर ते तुम्ही लागला असं दहा.
एक दोन तीन तीन आली ती एका एकाला. ती तुझी आहे, ती दोन आहे ती
मी काय मकाचं करायचं का बघितलं नाही, कौतुक लागला असं करायला.
ती ती दोन आहे ती ती तुझी आहे, ही माझी तीन आहे ती तीन.
हम्म तर हम्म माहिती आहे हुशार कांदा कसा ग
ह्याला लय पाणी दिलंय ना. त्या आईला काय सांगायचं सोयच नाही.
आडमुटन करा गोडव्या गोळा,
कर नाही तर बस तिकडे,
नाहीतर मी अशी खोड्यावर मारेन तुम्हाला.
मार बरं तू.
नाही जर हे केलं
हम्म.
काठी काठी
माझी पोरगी दिली तापून, तू नाही तापून दिले तर.
ती कुठून आणती? ती जाऊन बसती शाळेत.
हम्म.
लागला कौतुक करायला.
चला करा पटा पटा पटा, उरकत घ्या.
आम्ही नाही
बघू का दोन तीन आहे आणखी घे पटा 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 पटा.
No, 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 no.
घेतले त्या.
कामाची काम किती दिसतेच ही करती.
हम्म तर काय वाळ्या वाळ्या घ्यायला लागतात, वल्ल्या वल्ल्या नाही.
वाले बी घे की जळतं, त्याचं काय नसतं, दूर होतंय. मला गुणवान भेटली या बायको, लय ग काम करती ग.
ही करड्याची भाजी माहिती आहे का? करड्याची भाजी कसली असते? नुसता नुसता नवरा माझा नुसता येडा माझे.
मला भेटली या गुणवान बायको.
पिकली ती बघा, जगात कुणाला मिळत नाही. असं अशी पोर भेटते पोरी मिळाला त्या तुम्हाला मिळत जरा कौतुक ना करा.
तर सोनच खेळवलंय तुला
आपल्या कोण रानात आणतं कसले चांगल्या बायकोला.
तीच की हाय चांगली देखणी रूपवान गुणवान म्हणून काय.
लागला असं नाटक करायला. म्हणलं असतं एखादं मी राब तू घरात बस म्हणलं असतं, होऊन बस बाहेर येऊ नको, नका नाटकी करू.
अगे ऐक,
कशा गप मी ना तुमचं ऐकायला
No, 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 no.
देखणी रूपवान गुणवान हाय म्हणून काय घरात पुजून ठेवू का तुला? हा असे तर उठ आवर पटापटा पटा काम कर.
का बसते
जडगीच आहे ना की बायको, कौतुक करायला गेले गेले की लागली ही करायला.
तुम्ही जड घ्यायचा. हो माहिती मला कौतुक कशाचं कौतुक
एवढी छान बायको आहे म्हणून तर कामाला आपल्या मळ्यात आणली आहे. चला म्हणलं न्यावी फिरवायला.
कौतुक नको बसत असती बाई शेतात मी.
घरात बसून बसून कटाळून जाते म्हणून म्हणलं चला फ्रेश वाटेल.
हं हं
आलो कामावरनं दुपारी, तर हे तर आल्यावर कौतुक केलं तर लगी लागली लगी.
कौतुक कशाला करता माहिती आहे? काम करायसाठी, नाहीतर बस म्हटलं असतं.
त्या झाडाखाली जाऊन बसते का तू? त्या झाडाखाली आपल्या बस की, इथं ऊन लागतंय ग, ऊन लागतंय, उन्हानं लाल लाल होशील.
नग तिथंच वाढ दिसत तिकडे काय चुकल्याला झाडाखाली बसायचं तेव्हा तुमच्यासारखं
अयो बघा आमच्या बायकोला लगी घामाला घाम. अयो अग्ग बाई ग, कामाचा हिरा.
काम करते मी भरपूर.
तुम्हाला कुठं माझं कळ कळतंय.
खरंच बरं का, मी काय मागं पुढं कुठं बोलत नाही, कोणापाशी काय म्हणत नाही, पोटात बी ठेवत नाही. खरंच तू काम चांगली करते म्हणून तर माझं एवढं वरी परपंच आहे.
तोंडाव मया आणि माघारी बया.
हं, कुठली बाया?
कुचू कुचू आयला सांगत बसता कानात कुर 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 कुर.
अगं ते सांगावं लागतं, तुला कळत नाही.
अय्यो असं केलं, अय्यो तसं केलं, अय्यो असं केलं, पण लगेच
मला ऐकून घे, दोन्ही बाजू सांभाळावं लागते. त्या आईपाशी आईचं तुझं करायचं, तिच्यापाशी तुझ्यापाशी तिचं, असं करावं लागतं, गोड बोलावं लागतं दोघीला.
म्हणून माझ्या आल्या सांगायचं असं. मग तुम्हाला मी दोघीला पण गोड बोलणार.
बरं बाई, आजपासून तुला एकटीला बोलतो. हां,
मला नाही बोलायचं.
बायकोची गरज आहे बाई, काय करते, परपंच पुढे नेते, म्हातारपणाची काठी आहे बायको माझी.
मी ही असली काठी.
असली नाही का एवढी मोठी काठी आहे की बसलेली आमची. चला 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 चला, वरच्या ऊसाकडे जाऊ, आणखी बघायचे काय काय झालंय ते. उठा, बसलं लगेच फतकाल मांडून. चल हैया, आयला शिकलं लगेच. चला.